नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उबाठा गटाला खासदाराचं प्रत्युत्तर, ठाण्यात आंतरराष्ट्रीय योग दिनाचं आयोजन आणि परिवहनच्या ताफ्यात लवकरच इलेक्ट्रिक बस होणार दाखल. मुंबईत ठाकरे गटाच्या वर्धापन दिनानिमित्तानं उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात हिंमत असेल तर कमॉन किल मी हे विधान केलं होतं. याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलंय. कमॉन हेल्प मी हाक आल्यास धावून जाणारे पहिले एकनाथ शिंदे असतात, असं श्रीकांत शिंदे म्हणाले. कोणतीही दुर्घटना घडल्यास ते पहिले धावून जाणार होते. आम्ही नेहमी वाचवण्याचाच विचार करतो. चित्रपटातील संवाद अनेक जण वापरतायत, अशी टीका देखील श्रीकांत शिंदे यांनी ठाकरेंवर केली आहे. केंद्र सरकारनं आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशतवाद विरोधात आपली भूमिका मांडण्यासाठी विविध देशात आपली शिष्टमंडळं पाठवली. यातील एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मिळाली होती. हा 14 दिवसांचा अनुभव ठाणेकर जनतेसोबत करण्यासाठी डिप्लोमसी बाय डॉक्टर श्रीकांत शिंदे या मुलाखतीचं आयोजन ठाण्यात करण्यात आलं होतं. यावेळेला ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत यांनी श्रीकांत शिंदे यांच्याशी संवाद साधला. मी महाविद्यालयात असताना खासदार झालो. माझ्यातील विद्यार्थी आजही तसाच आहे. मला अभ्यास करायला आवडतो. मी आजही विविध बाबींचा अभ्यास करत असतो. भेट देणाऱ्या देशांचा अभ्यास केलाय. राष्ट्रप्रमुखांसोबत बसून देशाची बाजू मांडली, असं शिंदे यांनी सांगितलं. लायबेरिया येथील राष्ट्रप्रमुखांनी मला सिनेटमध्ये बोलण्याची संधी दिली. अशी संधी मिळणं खूप अभिमानास्पद आहे, असंही ते म्हणाले. या शिष्टमंडळाच्या माध्यमातून पूर्ण जगामध्ये जाऊन पाकिस्तानचा खरा चेहरा दाखवण्याची संधी आम्हाला मिळाली. पाकिस्तानचा बुरखा आम्हाला फाडायचा होता. ही संधी आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे मिळाली, असंही ते म्हणाले. काँग्रेसच्या काही नेत्यांनी पक्ष बाजूला ठेवून प्रखरतेनं भारताची भूमिका या दौऱ्यात मांडली. या नेत्यांकडून राहुल गांधींनी शिकावं. आपले खासदार जगात देशाची भूमिका मांडायला गेले तेव्हा राहुल गांधी पाकिस्तानच्या फायद्याचं बोलत होते, असा टोला शिंदे यांनी राहुल गांधींना लगावला. मुळात काही लोकांना याचा त्रास झाला की माझ्यापेक्षा नवीन खासदाराला पाठवलं कसं, त्यांच्याकडून टीका होत होती, पण प्रत्येकाला त्यांच्या लायकीनुसार पाठवलं, असा टोलाही त्यांनी यावेळेला लगावला. ठाणे जिल्हा प्रशासन आणि ठाणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं तालुका क्रीडा संकुल येथे आंतरराष्ट्रीय योग दिनाचं आमदार निरंजन डावखरे, उपजिल्हाधिकारी सचिन चौधरी, जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, नेहरू युवा केंद्राच्या जिल्हा समन्वयक मनीषा शर्मा, तालुका क्रीडा अधिकारी सायली जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी ब्रह्मकुमारी पतंजली योग केंद्राचे साधक अनुयायी, जिल्हा प्रशासनातील इतर अधिकारी कर्मचारी, योगसाधक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ठाणेकरांचा TMTचा प्रवास सुखद आणि गारेगार होणार आहे. लवकरच ठाणे परिवहनच्या सेवेच्या ताफ्यात 15 ऑगस्टच्या दिवशी 25 नवीन इलेक्ट्रिक बस दाखल होतील. पंतप्रधान इलेक्ट्रिक बस योजनेच्या माध्यमातून 100 बस परिवहन सेवेत समाविष्ट होणार आहेत. त्यातील पहिल्या टप्प्यात 25 बस दाखल होतील. या सर्व बस वातानुकूलित असणार आहेत, तर उर्वरित बस टप्प्याटप्प्यानं परिवहन सेवेत दाखल होतील. इलेक्ट्रिक बस या पर्यावरणपूरक आहेत. विशेष म्हणजे डिझेलच्या तुलनेत त्यांचा खर्च कमी येतो. इलेक्ट्रिक बसपायी प्रति किलोमीटर साधारण 25 रुपयांची बचत होते. एक इलेक्ट्रिक बस दिवसाला सुमारे 100 ते 120 किलोमीटर अंतर धावते. याचा विचार केल्यास एका इलेक्ट्रिक बसमागे दिवसाला साधारणतः 2,500 तर महिन्याला 75,000 रुपयांची बचत होते. त्यानुसार पंतप्रधान इलेक्ट्रिक बस योजनेच्या माध्यमातून 100 नवीन गाड्या ठाणे परिवहन सेवेला मिळणार आहेत. या बस यापूर्वी मार्च अखेरपर्यंत ठाणे परिवहन सेवेत दाखल होणार होत्या, मात्र त्याला विलंब झाला आहे. परंतु आता येत्या 15 ऑगस्टला ठाणे परिवहनच्या सेवेत त्या दाखल होणार आहेत. मारुती रोडजवळील इंग्लिश स्कूलमध्ये आज जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. योगासनाचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजावं आणि दैनंदिन जीवनात योगासनांचा विद्यार्थ्यांनी सराव करावा यासाठी शाळेचे मुख्याध्यापक BT Patil sir यांनी मोठ्या उत्साहात योग दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. शाळेच्या कैलासवासी वामन भोळे सभागृहात स्थानिक माजी नगरसेविका प्रतिभा मढवी यांच्या उपस्थितीत हा योग दिन साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये योग्य अंतर ठेवून बैठक व्यवस्थेचं नियोजन केलं होतं. यामध्ये मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि शिक्षकांनी सहभाग घेतला. शाळेतील शिक्षक मुख्याध्यापक BT Patil सरांनी योगासनांचे फायदे तसंच प्रत्येक आसन केल्यानं आपल्या शरीराला काय फायदा होतो हे विद्यार्थ्यांना सांगितलं. तर योग शिक्षक ओमप्रकाश भंडारी यांनी योगाचं महत्त्व सांगितलं. आजार झाल्यानंतर उपचार करत बसण्यापेक्षा आजार होऊच नयेत यासाठी प्रयत्न करणं म्हणजे आपलं शरीर निरोगी ठेवणं होय. योगाच्या माध्यमातून हेच काम केलं जातं. शरीराला निरोगी कसं ठेवता येईल यासाठी योगा आपल्याला मदत करतो. यावेळेला उभ्या स्थितीतली आसनं, बसून करायची आसनं, पाठीवर झोपून करायची आसनं आणि पोटावर झोपून करायची आसनं घेतली. या प्रसंगी योगा प्रात्यक्षिक सादर करण्यासाठी ओमप्रकाश भंडारी यांचं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक वृंदाचं मोलाचं सहकार्य लाभलं आहे. ठाणेकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ठाण्याच्या कासारवडवली वाहतूक उपविभागानं मुंबई मेट्रो लाईन 4साठी सुरू असलेल्या बांधकामाच्या पार्श्वभूमीवर एक वाहतूक परिपत्रक जारी केलं आहे. त्यानुसार ठाणे घोडबंदर रोडवरील काही भाग विशिष्ट ठिकाणी जड वाहनांसाठी बंद करण्यात आला आहे. हा मार्ग 22 जून ते 14 जुलै दरम्यान रात्रीच्या वेळेस रात्री 11 ते पहाटे 4 वाजेपर्यंत वाहतुकीला बंद राहील असं सांगण्यात आलं आहे. ठाणे परिसरातील नेमके कोणते रस्ते बंद असतील, त्यासाठी पर्यायी मार्ग कोणते आहेत याबाबत माहिती घेऊया.
MMRDA Messrs J. J. Kumar Infra Project Limited कंपनीकडून मुंबई मेट्रो 4चं काम करण्यात येणार आहे. नागला बंदर सिग्नल ते इंडियन ऑइल पंप आणि नागला बंदर ते भाईंदरपाडा असं हे काम आहे. या दोन्ही मेट्रो लाईनवर आय आणि you girder बसवणं तसंच टी आणि एल प्रिकास्टचं काम सुरू करण्यात येणार आहे. हे काम 22/6/2025 ते 14/7/2025 या कालावधीत होणार असल्यानं ठाणे घोडबंदर रोडवरील काही भाग, विशिष्ट रोडवरील काही भाग या ठिकाणी जड वाहनांसाठी बंद केले जातील. परिसरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि वाहतूक सुरळीत सुनिश्चित राहण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबई रेल्वेवरील मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळून गेल्या 9 जून रोजी लोकलमधून पडून झालेल्या मृत्यूंबाबत उच्च न्यायालयानं शुक्रवारी गंभीर चिंता व्यक्त केली आहे. तसंच लोकल प्रवासादरम्यान विविध कारणांनी होणाऱ्या मृत्यूंची संख्या गेल्या 15 वर्षात 46% कमी झाल्याचा दावा रेल्वे प्रशासन करत असलं तरी दिवसाला 10 प्रवाशांचा मृत्यू होणं हे चिंताजनक असल्याचे ताशेरे न्यायालयानं ओढलेत. भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही असं बजावताना लोकलमधून पडून होणारे मृत्यू कसे रोखणार, त्यासाठी काय उपाययोजना करणार आणि त्यांची अंमलबजावणी कधीपर्यंत करणार हे स्पष्ट करण्याचे आदेश न्यायालयानं रेल्वे प्रशासनाला दिलेत. उपाययोजनांची अंमलबजावणी केली जाते की नाही यावर न्यायालय देखरेख ठेवेल असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. लोकल प्रवासादरम्यान विविध कारणांनी होणारे मृत्यू रोखण्यासाठी गेल्या काही वर्षात अनेक परिणामकारक उपाययोजना केल्या गेल्यात आणि केल्या जात आहेत असा दावा रेल्वेनं केला आहे. मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठानं रेल्वे प्रशासनानं यापूर्वी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्राचा दाखला दिला. त्यात रेल्वे प्रशासनानं एकीकडे लोकल प्रवासादरम्यान होणाऱ्या मृत्यूंची संख्या कमी होत असल्याचा दावा करण्यात आला आहे. त्याचवेळेला गेल्या वर्षी लोकल प्रवासादरम्यान 3588 प्रवाशांची विविध कारणांनी मृत्यू झाल्याची कबुली दिली होती. प्रतिज्ञापत्रातील दाव्यांचा विसंगतीवर न्यायालयानं बोट ठेवलंय. तसंच दिवसाला 10 प्रवाशांना लोकल प्रवास करताना जीव गमवावा लागत असेल तर ही चिंताजनक स्थिती आहे असं न्यायालयानं सुनावलंय. तसंच मुंब्र्याच्या घटनेची पुनरावृत्ती होणार नाही आणि लोकलमधून पडून मृत्यू होणार नाही त्यासाठी काय करणार असा प्रश्न न्यायालयानं उपस्थित केला आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी.
उबाठा गटाला खासदाराचं प्रत्युत्तर. ठाण्यात आंतरराष्ट्रीय योग दिनाचं आयोजन आणि परिवहनच्या ताफ्यात लवकरच इलेक्ट्रिक बस होणार दाखल.
पुन्हा एकदा आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साई लेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.